तर मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणुकीत तब्बल तीन दशकांनंतर भाजपाला घवघवीत यश भेटलं आहे. भाजपाच्या याच यशामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची काय भूमिका आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमार्फत समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक वाघमारे आणि तुम्ही सर्व बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. तर मित्रांनो, सर्वप्रथम दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला हे जे घवघवीत यश भेटलं आहे या यशामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलात का, एक अशी दिल्ली ज्या दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला हरवणं जवळपास अशक्य मानलं जायचं, तर अचानक दोन हजार पंचवीसमध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये दिल्लीमध्ये अचानक असं काय घडलं की ज्यामुळे दिल्लीमध्ये तब्बल सत्तावीस वर्षांनंतर भारतीय जनता पार्टीला हे यश भेटलं आहे. तर मित्रांनो, म्हणायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या या यशामागे अनेक छोट्या मोठ्या घटकांची खूप मोठी भूमिका आहे आणि यामध्येच आर एस एसचा खूप मोठा वाटा आहे. आणि आज जो निकाल लागला आहे ते पाहून हे स्पष्ट समजून येतं की आर एस एसने किती मोठ्या प्रमाणात ग्राउंड लेवलला काम केलं आहे. सांगायचं झालं तर आर एस एसच्या लोकांनी पूर्ण दिल्लीभर आंदोलने केली. दिल्लीच्या अशा हजारो लाखो लोकांमध्ये अशा हजारो लाखो लोक जे झोपडपट्टीमध्ये राहतात अशा लोकांचे डोळे उघडले, त्यांचे कान भरले, अशा लोकांना दिल्लीच्या स्थानिक मुद्द्यांबद्दल जागृत केलं आणि मतदान करताना हिंदुत्वाचा विचार करून मतदान करावे असे सुद्धा सांगितले. मित्रांनो, एवढेच नव्हे तर दिल्लीमध्ये जे लाखोंच्या संख्येमध्ये अनधिकृत रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी राहत आहेत, ही जी समस्या आहे हे कोण सोडू शकतं? दिल्लीवासियांना या लोकांपासून कोण वाचवू शकतं? ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी वाचवू शकते हे सुद्धा सांगितले. आर एस एसच्या लोकांनी दिल्लीभर आंदोलने केली. दिल्ली प्रोजेक्टमार्फत दिल्ली प्रोजेक्टसाठी त्यांनी लोकांसोबत बैठका घेतल्या आणि उत्तम दिल्ली उत्तम भारत असा नारा सुद्धा दिला. आता आपण हे समजून घेऊया की आर एस एसच्या लोकांनी नेमकं केलं काय. तर मित्रांनो, दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला विजय मिळावा यासाठी आर एस एसनी पूर्ण दिल्ली पिंजून काढली. दिल्लीमध्ये ग्राउंड लेवलला झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांसोबत चर्चा केल्या. या चर्चेमध्ये अनेक मुद्दे उपस्थित केले, जसे की स्वच्छता, स्वच्छ पाणी, आरोग्य, महिला सुरक्षा, रस्ते, यमुना नदी, वायू प्रदूषण, सांडपाणी, रोजगार आणि दिल्लीमध्ये लाखोंच्या संख्येमध्ये अनधिकृतपणे राहणारे रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी. तर मित्रांनो, या मुद्द्यांचा जे या मुद्द्यांचा दिल्लीवासियांवरती असा परिणाम झाला की हे लोक जे कधी आम आदमी पार्टीला सपोर्ट करायचे ते ऑटोमॅटिकली भारतीय जनता पार्टीकडे शिफ्ट झाले.
एवढेच नव्हे तर संघाच्या लोकांनी दिल्लीच्या लोकांना हे पटवून दिलं की सामान्य माणसाच्या उपचाराचा आर्थिक खर्च कमी करणारी प्रधानमंत्री आयुष योजना जाणीवपूर्वक दिल्ली सरकारने दिल्लीमध्ये लागू करून दिली नाही. आणि कुठेतरी या सर्व मुद्द्यांचा या लोकांनी विचार केला आणि लोकांना जाणीव झालं की भारतीय जनता पार्टी ही दिल्लीची गरज आहे आणि जी मतं आम आदमी पार्टीची होती ती ऑटोमॅटिकली भारतीय जनता पार्टीकडे शिफ्ट झाली. तर मित्रांनो, या सर्व घडामोडींवरती, दिल्ली इलेक्शनवरती तुम्हाला काय वाटतं मला खाली कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.